भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील जयपाल भांडारकर या युवा शेतकऱ्याने हातात बॅनर घेत लग्न करून देण्याची मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. याला कारण म्हणजे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या धान्य पिकाला किंवा भाजीपाल्याला भाव मिळत नाही, तर शेती करणे परवडत नसल्याने शेतकरी मुलाला लोक मुलगी द्यायला तयार नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. आणि ज्या दिवशी तुम्ही आम्हाला शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव द्याल त्या दिवसापासून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटतील आणि प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याला शेती परवडते, तेव्हा लोक आम्हाला आपल्या मुलीचा हात देतील. म्हणून एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाही आम्हा शेतकऱ्यांच्या मुलाला लग्नासाठी मुलगी तरी बघून द्या, असे बॅनर घेत शेतकरी पुत्र जयपाल भांडारकर यांनी डोक्यात टोप व वाशिंग घालून नारेबाजी करत सरकारचा लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
सध्या तर गावाकडे लग्नाची सीझन जोरदार चालू आहे आणि अशात शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला तयार नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. आणि ज्या दिवसपासून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्याल तर त्या दिवसपासून आमच्या शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटतील आणि प्रत्येक शेतकरी प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे तर आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलासाठी दिली पाहिजे. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आमची विनंती आहे की आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या सर्व मुलासाठी लग्नासाठी मुलगी तरी बघून द्या.
त्यामुळे या युवा शेतकऱ्याच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचल्यावर सरकार काय निर्णय घेते हे आता पाहण्यासारखं असेल.